नंतर काय, सारखा रामराम मंडळीचा गजरच लावलाय. तर रामराम मंडळी, सकाळी गाडी कुठं बाहेर लावायची म्हणून दुकानात लावली. नंतर तिला बाहेर काढून म्हणलं, निलेची गाडी घेऊन यावं Yamaha. बरोबर ब्रिज खाली आली का बंद पडली. मग काय, तिचं टाकीचं टोपानं उघडलं, जरा गदा गदा हलवली, तेव्हा कुठं चालू झाली. आलो दुकानात परत, नेत नसतो असली गाडी. मग दुकानात सकाळ सकाळ आपलं आधार कार्ड लॅमिनेशनला एक गिरायक आलं, त्यांचं लॅमिनेशन करून दिलं आणि आर टी पंचवीस टक्केचं फॉर्म चालू झालेत का बघावं म्हणलं. झालेच चालू, कोणाला घ्या असलं तर घ्या भरून. मग हे श्लोकचं दप्तर राहिलं होतं म्हणून मोठी गाडी घेऊन घरी लावून आलो आणि येताना आपली आपली स्कूटी घेऊन आलो. मग इकडं तोपर्यंत मॅचेस पण चालू झालत्या. पहिल्या मॅचला ऋषी नव्हता म्हणून मी कॉमेंट्री सांभाळली. तोपर्यंत दुसऱ्या मॅचचा टॉस झाला. इकडं आम्ही डायरेक्ट महाराष्ट्र पोलीसच बोलवतो मॅन ऑफ the match द्यायला, अमित जाधव, महाराष्ट्र पोलीस. मग काय, दुसऱ्या मॅचला ऋषी अवेलेबल झालता, त्यांना आपलं कॉमेंट्रीची धुरा सांभाळली. मला म्हणलं, आता जा घरी तू. बरोबर पद्धतशीर आपल्याला हाकलून दिलेलं आहे. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.
रजा घेतलेली आहे.